साळुंके साहेबाच्या नावाने एक रुपये दे रे बाबा. आव्हाड साहेबाच्या नावाने एक रुपये दे रे बाबा. पुणे महानगरपालिकेच्या नावाने एक रुपये दे रे बाबा. दे बाबा, दे दे, असू नको, दे, टाक टाक. अरे दे रे बाबा, माझ्या खुर्चीच्या नावाने एक रुपये दे रे बाबा. एक रुपये, एक रुपये. आपल्या भागात कॅमेरे नाहीत, कॅमेरे लावायचे, महापालिकेकडे पैसे नाहीत. एक रुपये, एक रुपये. हा, एक रुपये दादा. हा, द्या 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 द्या, एक रुपये द्या. दे रे बाबा. अरे गुगल पे बी चालतंय, गुगल पे चालतंय आम्हाला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
मदत करा, मदत करा, सरकारला मदत करा.
कॅमेऱ्याच्या नावाने दे रे बाबा. अरे दादा, गुन्हेगारी वाढलीये, कॅमेऱ्याच्या द्या साहेब आम्हाला पैसे. सरकारला रुपये भीक तर द्या. आहे का साहेब? साळुंके साहेब, आलो आलो, एकच मिनिट फक्त. नाही नाही, एकच मिनिट आलो. साहेबाला, साहेबांना सांगू द्या बाबा. साहेबांच्या नावाने द्या की. साहेबांच्या नावाने ताई एक रुपये, एक रुपये, एक रुपये.
पण एक रुपया नाही घेऊ शकता.
दहा रुपये, पाच रुपये. सरकारकडे पैसे नाहीत कॅमेरा लावायला. गुन्हेगारी वाढत चाललीये. सुतार साहेब दहा रुपये द्या. सरकारच्या नावाने दहा रुपये द्या, महानगरपालिकेच्या नावाने पाच रुपये द्या. कोणतरी भीक द्या. द्या हो, द्या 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 द्या.
आहे, देते सरकार, करते सगळं.
अहो नाही सरकार करत, म्हणून तर आता मी गोळा करून देणार आहे सरकारला. रिक्षा फोडतात, चोरी करतात.
आमची फोडली.
एक रुपया द्या, एक रुपया. सरकारला भीक लागलीये म्हणून सरकारला कॅमेरे हे पैसे भिकेचे गोळा करायचे, सरकारला द्यायचे. सरकारला एक रुपये. Thank you. आमदार आहेत का?